मेंढरा आता पार इकडं रान शेंडाला आलं ते आणि आता मेंढरा माघारी फिरावली. तर बाणाई पण आता शेरडं घेऊन जाणार आहे जरा तिकडं खाली वाड्याला. शेरडाला झाडपाला, बोराट्या, बाबळीचा पाला, टणटणे खाली खायला गाव तिथं. मग बाणाई, काय आणलं नाश्ता?
नाश्ता होय?
हा.
तुम्ही सकाळी म्हणलं उकडलेल्या शेंगा घेऊन या आपल्याला खायला रानात. त्या आणल्या ना, भाकर आणली थोडीशी, भाकर नव्हती आणायची, पण म्हणलं होती वाईट शेंग, त्याच्यामुळं सुकं कालवण. मग म्हणलं थोडस अर्धी कोर खाईन माणूस रानात.
शेळ्या घेऊन जाते ना?
मला तरसाचं बी वाटत.
<laughs> तिकडं आहेत ना मेंढकं खाली वाघ मोड्याचं?
मला तरस दिसला या.
नाही ना, वाघ मोड्याचं मेंढ खायचं ना खाली.
आहे ना, येवा याच्या मिठ्या गावल्या होत्या एक दिवस.
गावले होते ना?
हो. येवाय दादाच्या मिठ्या गावल्या होत्या.
होय.
हा.
वाघमोडे पाहुण्याच्या ना?
गावल्या होत्या.
बरं झालं.
मग काय, पडत्यात अशा रानावानात गाठी बिटी. आता आवर्जून कोण कोणाच्या घरी जाते गाठ घ्यायला, टाइम पण नाही ना भेटत तेवढा गाठी बिटी घ्यायला.
इकडं वाघमोडे, गरदाडे, पिंगळे, कारंडे, गोळदगड, कोळपे, करे, हे सगळं पाहुणं आहेत आपलं आजूबाजूच्या परिसरामध्ये.
पाहुणंच आहेत सगळं. हा, पण एक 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 जणाची कवा तरी कवा ना, मग 8 दिवसात ना, 15 दिवसात नाही, इकडं असलं ना 4 महिन्याला गाठी होत्यातच. किंवा या बाजाराला गेलं आपल्या यवतच्या ह्याच्या, मग तर हमखास पडत्यात गाठी, कोण नाही कोण कोण नाही.
कोण बेळ भत्ता खायला येतं, कोण लाडू, मग एका ठिकाणी बसणे, मग ते नाश्ता करायचा, मग इकडल्या तिकडल्या गप्पा, सोयरिका जमवायच्या.
जमवायच्या. एखादी समजा आता एखादी पोर नेली ते हाणू लागाय करू लागायला.
कोकरी ना?
हा, किंवा एखाद्याने पोरगा नेला, आला पोरगा कोणाचा, मग ते वर बापाने हारकायचं माझाचे.
हा. हा.
एखादी पोरगी आली तर ते वर बापाने माझं माझ्याचे.
हा, आणि मग ते जमल का?
हा, आला माझ्यात पोर असली तर माझं पोरगा आहे आमच्याकडं, पोरगी असली तर पोरगा असलं तर पोरगी आहे आमच्याकडं म्हणायचं, असं आहे असं.
आणि मग तिथं एकामेकाला बोलायचं, संवाद साधायचा, मग परत माझं 8 दिवसांनी भेटू, 15 दिवसांनी भेटू, आणि मग सूर्य घडते, असं होतं.
हा, होत नाही प्रत्येकाच.
हे असं चालतं.
अहो ते येऊ आहे काय म्हणला त्याची, माझी 7 वर्षाची पोर असताना एकीचं लगीन केलंय, 6 पोरी आहेत त्यांना.
हा. आता किती वर्षाची?
7 वर्षाची म्हणला, एवढी एवढीच होती.
हा, बरं, आता मोठी असेल ना ती?
मग आता मुलं बाळा झाली तिला.
हा ना, हा.
आणि आता ती गेल्या सालची ती मोठीच आहे म्हणला.
हा, 7 वर्षापूर्वीचं लग्न केलंय?
ती बी काय 7 वर्षाचीच होती म्हणला ती माझी पोर मोठी.
होय, ती कुठं दिली?
गारदाड्याला दिली ती.
गरदड्याला दिली का?
हा, बहिणीला दिली, बहिणीला, त्यांची बहीण.
हा हा हा, नात्याची, मग नात्याची.
आणि एक गरदाड्याची मंडळी होती त्यांची पहिली वाटतं, सगळ्यात आधीची.
हा हा.
म्हणजे कसं आहे नशिबाने काय काय यांचं पहिलं म्हणजे व्हायचं ना, काय 2 बायका 3 बायका तसे त्यांचं म्हणे मला तिसरी बायको आहे मला ही दुसरी, आता पहिली म्हणला काहीतरी आजारपणाचं हे झालं आणि मग त्यांनाच दिली म्हणला माझी पोर एक. 2 पोरी होत्या वाटतं त्या पहिलीला.
हा ना.
हवा सांगितलं होतं जरा बिचारा गरीब आहे लय.
असं होतं आपल्या काय आता मेंढरा शेरडावाल्यांचं रानावनात.
तर मस्त बाकी आता मेंढरा माघार सरून चरती आहे. आता इथं थोडंसं आम्ही शेंगा खाऊ आणि हा.
भाकर मला शेळ्या घेऊन जायचं, वाज भाकर खान, मग शेंगा मुठमुठ घेऊन आपल्या ज्याने ते आपल्या खाऊ.
हा वय.
खावा.
भाकर खायची का आता?
नाही, थोडीशी खावा आता दुपार होऊन दे.
आता मेंढरा पण माघारी सरून अगदी मस्त बाकी चरती आहे.
किती, 3 वाजल्या का?
हा.
3 वाजले असते.
हा, 3 वाजत आलं.
मग खा भाकर व्हायचं, मग शेंगा मुठ भर नेते मी, मग जाते शेळ्या घेऊन आता. मग परत दिवस मावळस तर आता शेळ्या नाही लवकर आणायची.
लांडग्या मांजरा ध्यान ठेवू.
बया, मला तरसाच बी वाटतं या तरस जायचा आणि शे बी यायचा एखादा.
<laughs> शे इकडं पडलं काय रे बानाई?
पाऊस आला, पाऊस, पाऊस आला.
वाह वाह, या झाडाच्या खाली.
हा.
या झाडाखाली.
येऊ का?
वाह वाह.
चांगला जोरात आला.
वाह वाह. गेला.
गेला.
वाह.
मिठ्या लावल्या ना ताणून?
इंडन.
पावसाने ताणून लावल्या.
मग काय, वाह.
जोरातच फटकार आला. शेंगा नंतर खाऊ, आता वाज भाकर खाऊ. मी तर हातच देणार.
बघू ना, कांदा कुठे?
हा.
कांदा.
धरा ना कांदा.
कांद्याला जरा बुक्कीत फोडल्या होत्या, कांद्याला चव असते चांगली.
असती होय. शेंगाला लय चव. अगं बाय, चालतं मी रेंदाच केला कांद्याला.
ठीक आहे. मग लांडग्यावर ध्यान ठेवलं पाहिजे.
हा ना. इथं देऊ का? नाही तर थांबा, डबाच घ्या तुम्हाला.
नको, ह्याची होती.
हं?
ह्याची होती. बस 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 बस.
हा हा हो. नाही जायच्या लगेच, फिरले माघारी.
पाऊस आला मेंढर जरा पळालीच पुढं.
हा ना.
आम्ही बसलो होतो एका झाडाखाली बाई. बाण्या म्हणले की भाकर खाऊ, तिला शेरड घेऊन जायचे परत.
शेरड आता पूर्णच न्यायला लागते मला.
काय झालंय? असं हातात वागवण्यापेक्षा म्हणलं हे पोटात वागवावं.
असं का?
हा, हातात वागवून वागवून मी कटाळा आला या.
मला पण भूक पण लागली.
आणि भूक बी लागली.
मला भूक लागली.
लागली होती ना, मग काय. मग
डोंगरात काय होते, माणूस डोंगरात खाली आणि वर जा, त्यामुळं मग त्या माणसाचा व्यायाम होतो या,
सारखंच. हा, आणि मग व्यायाम झाले होते माणूस हाडबाडतंय, हाबाळतंय ते.
मग भूक लागते.
वाघ आज आलाच नाही अहो, का आलाय? नाही आला. मला बोलवायचं ध्यान नाही. मला वाटलं गेला मेंढरा, वर आल्यावर ध्यान झालं.
धर. काम झालं.
झालं ना. जाऊ मग, जाऊ शाळेत.
हा जात काय शेंगा दे की.
शेंगावर येते ना.
हा
तुम्हाला लावायचं होतं शेंगा, पण आता जाते मी. मेंढ्या बी मला एकटीला ऐकत्यात मेंढ्या का तुम्ही जाता?
जा तू जाता, तुला मेंढरा पण एकट्याला नाही ऐकायची.
हा ना, लहान घ्या मांजराचं. थोड्याशा शेळ्या असल्यामुळं मग शेळ्या आपल्या जवळ खांडवा धरून
ते मेंढरू कर तिकडे टपऱ्याला उभं राहिले बरं.
काहीतरी त्याला बी बिमारी झाला असेल ती. धरा शेळी. शेलीच्या पादरात घे का कागद देऊ?
हम्म. हम्म.
कागद देऊ का शेली?
शेले शेले ते तुला ठोकून.
वाऱ्याने होईन वर.
हम्म.
हो.
बाद झाले, बाद जा तुला तुला नाही.
बस धरा.
हं.
खाली पडल्या.
जाऊन आता शिरड. आता हाय मी मेंढराकडं, तू शिरड चारून आण.
जाते मग काय. चालेल. पाणी बिणी प्यायचं
पाणी तर पिवलं मग.
मग नेऊ का मी बाटली? बाटली तर वायच पाणी राहिले. कवा ऊन पडतंय कवा पाऊस येतोय, त्याच्यामुळे पाणी पण पितोय ऊन पडल्यावर. मस्त शेंगा आहेत ना,
मस्त आहे उकडल्यामुळं.
आणि मीठ बी टाकलेलं आहे ना त्यात, भारी लागतात.
अरे तोंड सुटतंय खायला लागले,
हा पण खावाळतंय ते.
खावळतंय
एकदा खाल्लं की शेंग सोडून की अजून वाटतंय खावंच, खात राहावं, चरत राहावं वाटतंय ना.
खावलं.
आता शिळ्या माझ्या
जाऊ शाळेत चला.
राहू आ हरत सगुना हरत. आ आता मोर मेंढक असत्यानं पण लांब लांब असत्यानं, त्याच्यामुळं लांडग्या मांजराचं एकटीला पण बिया, कारण कालच्याला मला तरच दिसला होता, त्याच्यामुळं मला भीती वाटते. आपले लांब लांब नादार ठेवून कावऱ्या बावऱ्या शेळ्या चारून आणणारे, कारण तरसाची भीती म्हणजे एखादं शिरडू बिरडू धरायचे, दुसरं नाही काय, पण धरत्या तर त्यांचं काय भीती तिचे. ते काला दिसल्याबरोबर गेला पळून, पण काय त्याचं सांगता येत नाही. दोन येतं आणि एकच दिसला या, पण त्याच्या आधी आम्हाला दोन दिसलं होतं आमच्या बिराडाच्या जवळ, जिथं मराडे तिथं. कोरोनामध्ये वाघजाई मंदिर आहे, म्हणजे वाघजाई देवी आहे. त्या देवी पुढं असं मस्त या चाफ्याचं झाड आहे, भरपूर मोठं आहे. फुलं त्याला असतात. एक फुल पडलं इथं, अजून एवढी काय लागलेली नाही. हे अशी चाफ्याची फुलं आहेत त्याला. आता जरा देवीचं दर्शन घेते. मस्त असा देवीचा बोयरा आहे. आता खरं शेळ्या घेऊन आले म्हणून दर्शन भेटलं देवीचं. हे असा भरपूर मोठा बोयरा आहे. हर हो, आता दर्शन घेते जरा. देवीचं मस्त दर्शन घेतलं आता. इथले लोक कधी कधी येतात दिवाबत्ती करायला. आणि मेंढरा शेरडावाले तर दर्शन आपली सारखी घेऊन जातात. शेळ्या बी मला दर्शन घेस्तवर चारल्या, इकडे चांगल्या उभ्या राहिल्या. शिंदाडा पडली मग भरपूर, पण ते जाळकांडात गोळाच करता येईना. आता एवढी गोळा केली काय खाली. अशा काठ्या वाकून कुठं टणटण्या, कुठं खालनं बोराट्या खाऊन शेळ्या अगदी दिवसभर फुगावल्या. आता वाय जरा सरपण काढायचं आणि वाड्या का निघायचं बिराडा का. मेंढक बी आता दिसाना तर त्यांची पण निघली असत्या हळूहळू मेंढर वाड्या का.
सरपण काढला आता बरंच. तारवाडाचं डाळ मोडून घ्यायला लागतं ना आता उशाला मला. निघाले सरपण डोक्यावर घेऊन. शेळ्या पण चालल्या ते पुढं. हार हो. शेळ्या जरा सपाटीने वर निघल्या. मला चढ येंगस्तोवर तर बरा बरा मोरं गेल्या का तर डोक्यावर बोजा असल्यामुळं चालता येईना चढाचं पटापटा. दिवस पण मावळलाय आता. हार हो या खरंच चढ खालनं दारकांडातनं वर जायचं म्हणलं की चढाचं लय दम लागतोय. आणि सरपण डोक्यावर असल्यामुळं तर जास्तच मोकळं माणसाला चालायचं म्हणलं तर गोळं येतात. आणि सरपण हे संध्याकाळच्याला आपल्याला न्यायच लागतंय. असं करून करून बरंचसं काय आम्ही सरपण सासावलं, कारण 4 महिने आपल्याला लागणार आहे. दररोज काय एक वजन येतं तर एका दिवसात काय खपत नाही, 2-3 दिवस तरी एक वजन जातं. हार हो खरंच. शेळ्या पण हो म्हणले की मोरं जाऊन उभ्या राहिल्या. त्यांना हार हो म्हणलं नसतं तर सरळ गेल्या असत्या त्या. मेंढरं काय दिसनातच. ह्या इकडच्या मात्या मिंड्या त्या पड्या. दिवस मावळ्यामुळं गेल्या निघून. आणि खाली खड्ड्यात असल्यामुळं फोन बिन लागत नव्हता, रेंजच नव्हती. शेळ्या पण आता निघाल्या मागं. त्यांना तिकून मी मागं राहिल्यामुळं हार हो म्हणल्यामुळं सा जाग्या उभ्या राहिल्या होत्या त्या. मी मोरच चालले बोलावल्या की लगेच मागं निघल्या त्या. त्यांना आपलं वळणच तितकं असतं आणि मुक्या चित्राबाला ज्ञान पण तितकं असतं. आता या दगडातनं यातनं मायदाळ दगडी येतं, त्याच्यातनं हॉल पडतंय बी. आप्पांच्या बी शेळ्या मागं येतं. आणि मला वाटलं आप्पा पण गेले का काय, पण आप्पा मागच होतं नळकांडात. मेंढरं तर गेली मोरं. खरंच वय.
आपांच्या पण निघल्या मागून. मला वाटलं मी एकटीच राहिली, पण आप्पा पण आहेत मागं. मला खरं ताण लय लागली माहिती आणि ती सोकन पडली नारड्याला, का तर पाणीच पुरलं नाही आज बाटलीतलं. आणि झऱ्याचं पाणी तिथं खांदून प्यायचं होतं, पण त्या काटवनात मला एकटीला लांडग्याची याची भीती वाटत होती, शेळ्या कोणाका गप्पूने जात्या म्हणून. त्याच्यामुळे मी म्हणलं जरा खांदायच्या नादात आपल्या शेळ्या एकीकडे जायच्या म्हणून खरं पाणी नाही पिली मी पूर्णात. नाही तर नळ्या आपल्या खळा खळा वाहत होत्या वड. मेंढ्या पार वाड्यापाशी आणल्या तुम्ही.
आणल्या आता काय दिवस मावळला.
आम्हाला वाटलं भेटता ना तुम्ही मागं, पण
कसं काय शेळ्या चरायला?
शेळ्याला चराय मस्त भेटलं. पार पाक तुमची कांढरा जाळी कुठे आहे? तिकडे नेल्या होत्या.
मग ते काय तरसाचं
<laughs> नाही ते काय दिसलं.
गायाळाचं गो बघितलं का?
गोव
पाणी असेल.
पाणी म्हणजे वाहतंय चांगलं चांगला, नागमुडी वळणं वाहत्यात या. मग आपणच्या बी आल्या शेळ्या. मला वाटलं आपा तुम्ही पण मोरे गेलं, त्या नाळकांडात दिसलंच नाही. तेच मला एकटीला बिया वाटायला लागलं. मग म्हणलं सगळे मेंढ्या पण गेल्या ना, आप्पांच्या शेळ्या पण गेल्या मला वाटलं. आता 2 मिनिटातच वाड्याव मेंढरं जात्या बेराडाव. तर आजच्याला आपला व्हिडिओ इथंच थांबू. धन्यवाद.